प्रिय भारतीय नागरिकांनो, पाकिस्तानच्या कुरापतींचा निर्णायक प्रत्युत्तर देण्याची पहिली लाट सिंदूर मिशनच्या यशस्वी अंमलबजावणीतून पूर्ण झाली आहे. आपल्या शूर भारतीय सशस्त्र दलांनी अत्यंत धाडसी आणि अचूक कारवाई केली आहे. आता पुढील टप्प्यात देशाची एकता, संयम आणि सजगता अत्यावश्यक आहे. कृपया पुढील मुद्द्यांची गंभीर नोंद घ्या. प्रचार युद्ध म्हणजेच इन्फॉर्मेशन वॉरफेअर. पाकिस्तान आणि त्यांची गुप्तचर संस्था I S I मोठ्या प्रमाणात खोट्या बातम्यांचा प्रसार करण्याचा प्रयत्न करतील. सोशल मीडिया, व्हॉट्सअप, फेसबुक यावर येणाऱ्या भावनिक व्हिडिओंना, अस्वस्थ करणाऱ्या फोटो आणि मेसेजेसवर विश्वास ठेवू नका किंवा फॉरवर्ड करू नका. माहिती शिस्त म्हणजेच इन्फॉर्मेशन डिसिप्लिन. फक्त अधिकृत स्रोतांद्वारे माहिती मिळवा. संरक्षण मंत्रालय, P I B, D D news, A I R किंवा प्रतिष्ठित राष्ट्रीय माध्यमे. कृपया अफवा पसरू नका. राष्ट्रासोबत ठामपणे उभे राहा. हा राष्ट्रीय एकतेचा क्षण आहे. कोणताही अंतर्गत दोषारोप किंवा राजकीय आरोप प्रत्यारोप टाळा. भारतीय सैन्य व सरकारच्या पाठीशी ठामपणे उभे राहा. भारत विरोधी घटकांवर लक्ष ठेवा. शत्रुप्रती सहानुभूती व्यक्त करणाऱ्या किंवा देशद्रोही वक्तव्य करणाऱ्या व्यक्तींवर लक्ष ठेवा. त्यांच्याबद्दल लवकरच एक अधिकृत रिपोर्टिंग प्लॅटफॉर्म दिला जाईल. अंतर्गत शांतता राखा. शत्रू दंगली किंवा धार्मिक तेढ निर्माण करण्याचा प्रयत्न करू शकतो. कोणत्याही प्रकारच्या हिंदू मुस्लिम वादांपासून दूर राहा. शांतता राखा आणि पोलिसांना त्वरित सूचना द्या. घाबरू नका. व्यवस्था सक्षम आहे. कोणतीही टंचाई नाही. खोट्या संदेशांना बळी पडू नका. बँका, ए टी एम सामान्यपणे चालू राहतील. अन्न औषधांचा साठा करण्याची आवश्यकता नाही. सीमावर्ती भागात सज्ज राहा. पाकिस्तानहून पाकिस्तानकडून अठ्ठेचाळीस तासात प्रतिशोधाची शक्यता आहे. सीमावर्ती नागरिकांनी अधिक सजग राहावे. मानसिक युद्धात तुमची भूमिका. प्रत्येक भारतीय हा मानसिक युद्धात एक योद्धा आहे. घाबरू नका, खंबीर राहा. खोट्या गोष्टींना थारा देऊ नका. सायबर सुरक्षा. बनावट वेबसाईट्स, फिशिंग लिंक्स, संशयास्पद ईमेल्स किंवा मेसेजेसपासून दूर राहा. हे हल्ले माहिती चोरण्यासाठी असू शकतात. संशयास्पद हालचालींची नोंद घ्या. अज्ञात वस्तू, व्यक्ती किंवा हालचाली दिसल्यास स्थानिक पोलीस किंवा सुरक्षा यंत्रणांना त्वरित कळवा. हा संदेश जास्तीत जास्त नागरिकांपर्यंत पोहोचवा. कोणताही भारतीय या क्षणी अनभिज्ञ राहू नये. जय हिंद, वंदे मातरम.